मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली आज बीडमध्ये आयोजित करण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपासून यासाठी तयारी करण्यात आली होती. लातूर, धाराशिवनंतर मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आज बीडमध्ये आहे. लाखोंच्या संख्येने मराठे या बीडमधील शांतता रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीला मराठ्यांचा तुफान प्रतिसाद मिळाला असल्याने या शांतता रॅलीला रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली आहे. त्यामुळे बीडमधील सर्वच रस्ते जाम झाले आहेत. सगळे सोयऱ्यांनाही मराठा आरक्षण लागू करण्याचा अध्यादेश जाहीर करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला तेरा जुलैचा अल्टिमेटम दिला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील यांच्यासह समस्त मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. लातूर, धाराशिवनंतर आज बीडमध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. त्यासाठी beed शहरात मोठा पोलीस बंदोबस्त पाहायला मिळत आहे. इतकंच नाही तर तब्बल पाच हजार स्वयंसेवकही मदतीला असणार आहेत. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून मुख्य मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचा समारोप होणार आहे. बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संवाद सभेसाठी वीस फुटांचं भव्य व्यासपीठ उभारण्यात आलंय. ठिकठिकाणी जरांगे पाटील यांचे बॅनर्स, स्वागत कमानी, भगवे झेंडे लावण्यात आलेत. मराठा समन्वयकांनी पार्किंग, अँब्युलन्स, नाश्ता, पाणी यांची सोय केली आहे. सुमारे पाच हजार स्वयंसेवकही मदतीला आहेत. रॅलीसाठी बीडमधील वाहतुकीच्या मार्गात बदल करण्यात आले आहेत. धाराशिव येथील शांतता रॅलीत जरांगेंनी मंत्री गिरीश महाजनांवर निशाणा साधलाय. महाजनांना कधी कधी वळवळ होती, त्यांच्या ध्यानात नाही की त्यांच्या मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार कुणबी आहेत. त्यांच्या मतदारसंघातले दोन्ही नगराध्यक्ष माझ्याकडे आले होते, मला म्हणाले यांचा टांगा पलटी करतो. जरांगेंनी यापूर्वी भुजबळांवरही निशाणा साधलाय. भुजबळ मराठा विरोधी असून फडणवीस आणि शिंदेंनी त्यांना समजावून सांगावं असंही जरांगेंनी स्पष्ट केलंय. दरम्यान धाराशिवमध्ये जरांगेंनी धनगर आरक्षणासाठी उपोषणास बसलेल्या दोन तरुणांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी जरांगेंवर जोरदार निशाणा साधलाय. मराठा आणि धनगर समाजाची मोट बांधण्याचा मनोज जरांगे यांच्या प्रयत्नावर हाके म्हणाले की मनोज जरांगे हा लांडगा आहे, तो धनगर समाजाच्या कळपात शिरून कधी मेंढ्या फस्त करेल, त्यामुळे धनगर बांधवांनी त्याच्यापासून सावध राहावं. जरांगे पाटील यांनी बीडमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली आहे. जरांगे म्हणाले, मराठ्यांची मतं घेईपर्यंत गोड बोलायचं, मतं घेतली की जात जागी होते यांची. आमच्या मराठ्यांना हेच कळत नाही. आता मात्र मराठ्यांचे डोळे उघडले आहेत असं म्हणत मनोज जरांगेंनी अमोल कोल्हेंना टोला लगावलाय. तसंच एखाद्याला मराठ्यांनी खासदार केलं, मग तो बदलला, पाच वर्षांसाठी त्याला वाटत असेल की आता मला धोका नाही, पण आमदारकीला त्याच्या जीवावर कोणीतरी उभं करतीलच, त्याला मराठे पाडतीलच असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगेंनी नाव न घेता बजरंग सोनवणेंवर टीका केली आहे. दरम्यान जरांगे यांनी तेरा जुलैपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलाय. जरांगे आणि हाके यांच्या आंदोलनानंतर सरकार काय निर्णय घेईल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Oneindia Marathi.